मैं लड़ जाना, मैं लड़ जाना, है लहू में एक चिंगारी, जिद से जुनू तक है जाना हर।
आजचा हा मोर्चा म्हणजे एक निर्धार मोर्चा आहे. आता नाही तर कधीच नाही या भावनेनं हे पेन्शन मिळत तोपर्यंत आपण एकोपानं शक्तीनं ताकदीनं एकत्र राहू. तुम्ही जिथं जिथं सांगाल त्या ठिकाणी तुमचा प्रतिनिधी म्हणून मी यापुढे हजर राहील. आता या ठिकाणी सांगतो आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या जाहीरनामामध्ये आमच्या काँग्रेसचा असेल, महाविकास आघाडीचा असेल, त्यामध्ये जुनी पेन्शन मिळण्याबाबतचा निर्णय तो निश्चितपणानं त्या ठिकाणी असेल.
मैं लड़ जाना, मैं लड़ जाना, है लहू में एक चिंगारी, जिद से जुनू तक है जाना, हर कतरा बोल रहा.